त्यांनी काल दाखले दिले नाही ना, त्यांना आपण आधी मिटिंग टाकू.
काल
तर
वर्धा वर्धा.
विचार करतो, रक्तनाट्यात देतो. नाही, वकील नाही ऐकलं का तुम्ही? आता मिटिंग लावता का तुम्ही? आता जर मिटिंग लावली ना, हे बघा कोणाचं नाही कोणत्या दाखल्याचं डायरेक्ट हायकोर्टाचे वकिलांना यांच्या उरावर हायकोर्टाचे वकील लावून त्यांची मिटिंग घ्या. हायकोर्ट मिटिंगमध्ये हायकोर्टाचे वकिलांना गेले तर गेले पैसे. हा? जे दाखले काढून देतात ना आपल्याला कोर्टातून, त्या वकिलांना मागवा समाजाचे सगळे सोडून द्या ना.
बरं बरं
आता काहीच कोणाचं हे नाही, कोणीच नाही कामाचं, कोणीच तारणार नाही आणि यांच्यावर गुन्हे दाखल करायचे अधिकाऱ्यांवर, एकच पर्याय.
बरं. 79 अगोदरचे पुरावेच मागतात, एकच गोष्टीवर अडून बसले.
एकच गोष्टीवर आणून बस.
आम्हाला पागल केलं त्यांनी.
हो,
लेखी दिलं आहे ना, 50चा पुरावा
आम्ही
काल तर त्याला अशी काल एवढं कधी सोडलं नाही त्या याचं म्हटलं तू असेल तुझा अधिकारी घरचा, जनतेचा इथं सेवक आहे.
आणा म्हणतो.
हा, इतकी काढली ना याची जाते ना मी, याला मी जाते याची काढायला, त्याला सोडणार नाही आता.
तसंच माजला याला, खूप अति माज आहे याला.
आलेली तर याला बी पुरं पाडून गेलं, कट करून घ्या.
आज आपल्या इथं मलकापूर येथे आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने बेमुदत अन्न त्याग आमरण उपोषण च्या मागणीसाठी, आपल्या मागणीसाठी कोळी बांधव आदिवासी कोळी महादेव जमाती अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सुलभरित्या देण्यात यावे याकरिता आपल्या इथे उपोषण करते ज्ञानेश्वर खवले, मनोहर भोलनकर व सुरज तायडे, संदीप सपकाळ हे आपल्या मागणीसाठी 13 ऑगस्टपासून ते न्याय मिळेपर्यंत उपोषणाला बसलेले आहेत. आजपर्यंत यांची कोणत्याही अधिकाऱ्यानं दखल घेतलेली नाही. त्या काय आपलं म्हणणं? उपोषण नाव सांगा.
माझं नाव कैलास विष्णू धाडे, कैलास विष्णू धाडे, नरवेल.
किती तारखेपासून उपोषणाला बसलो आपण?
आता 13 तारखेपासून बसलेले होते ज्ञानेश्वर भाऊ खवले.
बरं.
त्यांचं अन्नत्याग उपोषण होतं 22 दिवसापर्यंत. नंतर आज आता 2 दिवस झाले साखळी उपोषण चालू आहे.
बरं.
आज माझा पहिलाच दिवस आहे.
त्याच्या जे उपोषणाला बसले तुम्ही, या सभा मंडपाला कोणते नेते मंडळी, कोणतं अधिकारी यांनी भेट दिली का?
नाही, आतापर्यंत आले होते, पण मग ते एवढं काही म्हणजे रिस्पॉन्स
काय बोलले प्रतिनिधी? कोण आलं होतं?
तहसीलदार साहेब आले का वेळोवेळी, पण त्यांनी आम्हाला हेच सांगितलं की तुम्ही उपोषण करू नका, ते उपोषण सोडा, आम्ही विचार करतो, आम्ही मिटिंगा लावतो आणि आम्हाला वेळ द्या, बस हेच सांगितलं त्यांनी आम्हाला.
बरं. हे लेखी स्वरूपात दिलं का अधिकारी लोक वर्गांनी?
दिलं, लेखी स्वरूपात दिलेलं आहे आम्हाला.
हां.
त्याच्यामुळे आमचे जे ज्ञानेश्वर भाऊ खवले होते यांची प्रकृती अत्यंत म्हणजे खूप खालावली होती.
बरं.
आणि खूप सिरियस झाली होती त्यांची तब्येत. त्याच्यामुळं आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला खरोखर आमच्या समाजाचे लोक मेलेले तुम्हाला बघायचे आहेत का?
त्यांच्या
हे शब्द त्यांना आम्ही सांगितले, तेव्हा त्यांनी आमच्या काही अटी मान्य केल्या.
जे ज्ञानेश्वर भाऊ आज उपोषण करते यांची तब्येत आता कशी आहे?
आता पहिल्यापेक्षा ठीक आहे, ते आताही दवाखान्यामध्ये आहेत ॲडमिट, सरकारी दवाखान्यामध्येच आहेत ते ॲडमिट.
कोणत्या दवाखान्यात आहात? आता पुढची मागणी काय आहे आपली मग?
बस सुलभरित्या सगळ्यांना सरसकट त्यांनी सगळ्यांना हा महादेव कोळी समाजाचे जसं जातीचे प्रमाणपत्र वितरित करायला पाहिजे त्यांनी सरसकट.
आज आपल्या इथं आपल्या उपोषणाच्या उपोषण मंडपाला भेट देण्याकरिता महिला धुळे येथील महिला हे गीतांजली ताई कोळी व मीराताई कोलटक्के हे आपले, तसेच संतोष भाऊ कोलटक्के व संजयजी बुंदे हे आपल्या इथं भेट देण्याकरिता आलेले आहेत. तर ताई धुळ्यावरून आल्यात, तुमचं मत काय आहे याच्याबद्दल?
नमस्कार, मी गीतांजली कोळी. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या आदिवासी टोपरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी यांच्यावर जो निरंतर 40 वर्षापासून जो अन्याय सुरू आहे, त्या अन्यायाची पराकाष्ठा आत्ता झालेली या दरम्यान, आणि ती म्हणजे सगळ्यात जास्त त्रासदायक असणारं शिंदे फडणवीसचं सरकार जे आहे, अजित पवारांचं, त्यांनी आम्हाला वचन दिलं होतं देवेंद्र फडणवीसांनी 2014च्या मोर्चात, देता का जाता, आम्ही त्यांना मतदान करून निवडून आणलं, परंतु देवेंद्र फडणवीस हे त्यांचं वचन विसरले आणि आमच्या आदिवासी कोळ्यांना या दलदलीमध्ये त्यांनी ढकलून दिलेलं आहे. गेल्या जी 6 तारखेला जी मीटिंग झाली 6 ऑगस्टला, त्या मीटिंगमध्ये देखील एकनाथ शिंदेंनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमची स्वतंत्र मीटिंग लावून तुमचे प्रश्न सोडवतो, परंतु त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्हाला त्रास देणारा असा GR त्यांच्या वतीने निघालाय, त्याच्यावर अजूनपर्यंत राज्यपालने स्वाक्षरी केली नाही. परंतु हे असं जे सरकार आहे जे पूर्ण आदिवासी कोळ्यांच्या विरोधात जात असताना दिसत असल्यामुळे आज महाराष्ट्र दौरा मी करत आहे पूर्ण महाराष्ट्रभर, आणि महाराष्ट्र दौऱ्यानंतर मराठवाड्याच्या दौऱ्यानंतर बेरार प्रांतातील अकोला जिल्ह्यातील दौरा आता करून आली. त्यामध्ये जंका पाटील यांचं 24 दिवसांचं उपोषण जे सुरू आहे, काल देखील तेथील उपविभागीय अधिकाऱ्यावर आम्ही केस दाखल केलेली आहे. आणि आज इथं बुलढाणा येथील मलकापूरला इथं भेट दिल्यानंतर आज देखील अधिकाऱ्यांच्या भेटीला आम्ही जाणार आहोत. आणि मलकापूरचा उपोषणाला देखील अधिकाऱ्यांनी इथं टाळाटाळ करून आमच्या 23-24 दिवसाच्या उपोषणाला बसलेल्या बांधवांच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे, परंतु आमचे बांधव मागे हटणार नाही. त्यांनी साखळी उपोषण पद्धतीने हे उपोषण इथं सुरू ठेवलेलं आहे आणि हे उपोषण सुरू असताना प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक महाराष्ट्रातून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बांधव येत आहे. आणि नक्कीच जर या सरकारने आमच्या आदिवासी कोळ्यांना जर न्याय दिला नाही तर येत्या या निवडणुकीमध्ये जे 70 लाख आदिवासी टोकरे कोळी, ढोरकोळी, मल्हार महादेव कोळी जमात बांधव आहेत ते यांना धडा शिकवलेल्या शिवाय राहणार नाही. आणि शासनाने लवकरात लवकर आमचे प्रश्न सोडून या बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तसेच बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांना सुलभपणे जातीचे प्रमाण, या अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे, यासाठी हा जो लढा आहे त्याला आमचा पाठिंबा आहे समस्त आदिवासी कोळी जमात बांधवांचा महाराष्ट्रातून. आणि निरंतर या अशा सर्वत्र लढे आंदोलन सरकारच्या विरोधात निवडणुकीच्या पूर्वी तर होणारच आहेत. आणि सरकारने याद राखावं, आम्ही मागतोय काय तर शिक्षणासाठी प्रमाणपत्र. आणि तुम्हाला जर शिक्षणासाठी आदिवासी कोळ्यांच्या मुलांना प्रमाणपत्र द्यायचे नसतील तर आमच्या हातात वाल्या कोळी म्हणून कुऱ्हाडी घेऊन आम्हाला दरोडे टाकण्याची शासनाने परवानगी द्यावी, हा इशारा आम्ही देतोय त्यांना. आणि नक्कीच हे जे वाण पेटलेलं आहे त्याचं आमचा अंत बघू नका, नाही तर तुमचं सरकार धुळीस मिळाल्याशिवाय आदिवासी कोळी जमात बांधव स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय संविधान.
हर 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 हर.
महादेव, महर्षी वाल्मिक ऋषींचा, वीर राघोजी भांगरेंचा, वीरांगना झलकारी बाईंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हर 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 आदिवासी महादेव मल्हार टोकरे कोळी एकजुटीचा. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आदिवासी महादेव कोळ्यांना न्याय, आदिवासी मल्हार कोळ्यांना न्याय, आदिवासी टोकरे कोळ्यांना न्याय.